हाय फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग हा मुद्दा पाहणार आहोत. मागील काही व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल याविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तर माझे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला आवडत असतील असं मी गृहीत धरते आणि हाही व्हिडिओ तुम्हाला आवडेल. तर बघा, महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग जे आहेत ते एकूण प्रशासकीय विभाग 6 आहेत. त्यामध्ये कोकण विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, औरंगाबाद विभाग, अमरावती विभाग आणि नागपूर विभाग असे एकूण महाराष्ट्रामध्ये 6 विभाग हे पडलेले आहेत. आणि या 6 विभागांचा जर आपण विचार केला तर या 6 विभागांमध्ये जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचा भाग आपण पाहूयात की त्यामध्ये कोकण विभाग जो आहे त्यामध्ये 7 जिल्हे आहेत, पुणे विभाग जो आहे त्यामध्ये 5 जिल्हे आहेत, नाशिक विभागामध्ये 5 जिल्हे आहेत, औरंगाबाद विभाग जो आहे त्याच्यामध्ये 8 जिल्हे आहेत, अमरावती विभागामध्ये 5 जिल्हे आहेत आणि नागपूर विभाग जो आहे त्यामध्ये एकूण 6 जिल्हे आहेत. असं जर आपण 6 प्रशासकीय विभागांचा विचार केला तर त्यामध्ये एकूण 36 जिल्हे असलेले आपल्याला पाहायला मिळतात. सर्वाधिक मोठा असणारा प्रशासकीय विभाग आहे तो म्हणजे औरंगाबाद विभाग आहे की ज्यामध्ये 8 जिल्हे हे पडलेले आहेत आणि सर्वात लहान जे आहेत त्यामध्ये पुणे, अमरावती आणि नाशिक हे जे आहेत यामध्ये 5 जिल्हे आहेत. 2 नंबरला कोकण विभाग येतो ज्यामध्ये 7 जिल्हे आहेत, 3 नंबरला नागपूर 6 जिल्हे आणि सर्वात शेवटी पुणे, नाशिक आणि अमरावती 5 जिल्हे. म्हणजे आज मितीस महाराष्ट्रामध्ये एकूण 6 प्रशासकीय विभाग कोकण, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती आणि नागपूर आणि एकूण 36 जिल्हे की ज्यामध्ये 7 जिल्हे कोकण विभाग, 5 जिल्हे पुणे विभाग, परत 5 जिल्हे नाशिक विभाग, सर्वाधिक जिल्हे औरंगाबाद विभाग त्यामध्ये 8 जिल्हे आहेत, 5 जिल्हे अमरावती विभागामध्ये आणि 6 जिल्हे नागपूर विभागामध्ये आहेत. अशा पद्धतीने एकूण 36 जिल्हे हे 6 प्रशासकीय विभागांमध्ये असणारे आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि त्या पद्धतीनं तुमच्या लक्षात येईल की एकूण प्रशासकीय विभागानुसार जिल्हे हे कशा पद्धतीनं विभागले गेलेले आहेत.